किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत खात्यात दोन हजार कधी जमा होणार याकडे त्यांचे लक्ष लागले आहे अशातच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन ऑगस्ट रोजी वाराणसी दौऱ्यावर जाणार आहेत या दौऱ्यात ते या संदर्भात गुड न्यूज देण्याची शक्यता वर्तवली जात आहे दरम्यान याआधीही मोदींनी खरीप हंगामाच्या सुरुवातीला वाराणसीमधून हप्ता जाहीर केला होता राज्यात पुन्हा मुसळधार रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग अण्हापूरच्या पावसाच्या क्षेत्रांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे तर मराठवाडा विदर्भातही पावसाच्या जोरदार सरींची बरसात होईल असा प्राथमिक अंदाज वर्तवत हवामान विभागानं या भागांमध्ये येलो अलर्ट जारी केला आहे एकवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान राज्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे शेतकऱ्यांसाठी आज सकाळची सर्वात मोठी खुशखबर नुकसान भरपाई महाराष्ट्र शासनाचा जी हेक्टरी रुपये व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नका फेब्रुवारी ते मे कालावधीत झालेल्या अवकारी नुकसान भरपाई आली राज्यात विविध जिल्ह्यात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकारी पाऊस व गारपीट झाली या काळात शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले या शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे आता शेतकरी मित्रांनो कोणते जिल्हे आल्यांची लेस आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा कर्जमाफीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना दिले मागण्यांचे निवेदन हिंगोली जिल्ह्यात आहे आकोट शहरात बनावट नोटांचा सुळसुळाट बनावट नोटा देऊन व्यापाऱ्याची फसवणूक उघड शेतातील सोयाबीन पिवळे पडल्याने शेतकरी चिंतेत पाऊस कमी आणि सध्या अन्न अन्नद्रव्याचीही कमतरता लाडक्या बहिणींची पण जिल्ह्याची झोळी रिकामी पाचशे सत्याऐंशी कोटींचा आराखडा मंजूर परंतु चार महिन्यात डीपीसी साठी खडकुही पीक विमा हवा अॅग्रिस्टॅक्स शेतकरी ओळखपत्र हवेत सहभागी होण्यासाठी एकतीस जुलैपर्यंत मुदत फुलांच्या सुगंधाने बाप्पांची आराधना प्लास्टिकच्या माळांना आता बाय बाय राज्यातला प्लास्टिक फुलांवर बंदी घालणार फुल उत्पादकांना दिलासा त्यामुळे क्षेत्र वाढणार बंदी केव्हापासून तर राज्य शासनाकडून प्लास्टिक कृत्रिम फुलांवर बंदी घालण्यात येणार असल्याचे विधानसभेत सांगण्यात आले वीस दिवसांच्या प्रतिक्षेनंतर नांदेडात पावसाची हजेरी नांदे शहरासह ग्रामीण भागात धान विक्रीचे चुकारे थकले शेतकरी आर्थिक अडचणीत खरीपाच्या तयारीत अडथळा बोनस आणि दर वाढीचा अपेक्षाभंग धानाचे भावही स्थिर शेतकऱ्यांना यावर्षी धानाचे दर वाढतील अशी अपेक्षा होती मात्र तेही दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपयांवरच स्थिर राहिले त्यामुळे उत्पन्न वाढण्याची संधीही हुकली केळीचा विमा नाकारल्याने शेतकरी झाले संतप्त नांदेड जिल्ह्यातील एकतीस मंडळातील नुकसान भरपाई कंपनीने नाकारली बाप्पाची छोटी मूर्ती चार हजार ला घरगुती गणेशोत्सव खर्च वाढला पेंटच्या मूर्ती दरवाढीची शक्यता प्लास्टरच्या मूर्तीवरील बंदी उशिरा उठल्याने तुटवडा <स्या> महागाईचा तडका भाजपच्या दरात दहा टक्क्यांची वाढ आवक घटल्याचा परिणाम सण उत्सवांच्या तोंडावर उसळी अतिवृष्टीमुळे शेतात भाजीपाला सडल्याने बाजारपेठांमधून भाज्या गायब होऊ लागल्या व दरांनी उसळी घेतली शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने चोवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता भुसावळ टी पॉइंट यावल येथे चक्का जाम आंदोलन करण्यात येणार आहे या आंदोलनाची माहिती देण्यासाठी संघटनेने यावलचे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन दिले आहे खरीब हंगाम संपला सत्तावन्न टक्केच पीक कर्ज वाटप बँकांची कर्ज देण्यास उदासीनता एक हजार एकशे चाळीस कोटींचे उद्दिष्ट सतरा बँकांकडून वितरण पावसाचा पॅटर्न बदलला जुलै तर कधी ऑगस्टमध्ये जोरदार जागतिक वातावरणाचा परिणाम आता दिसतो जिल्ह्यामध्येही बीड जिल्ह्यातील अपडेट आहे आठवे वेतन आयोग लांबणीवर आयोगाची अधिसूचना निघाल्यानंतरच अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती पगारवाढीसह निवृत्ती वेतन भत्ते किमान वेतनाच्या मुद्द्यांवर होणार निर्णय सतत रील्स पाहताय स्मरण शक्ती होईल कमी डिजिटल ओव्हरलोड वेळीच लक्ष न दिल्यास मेंदू विकारांची शक्यता मेंदू विकार हा ज्येष्ठांमध्ये अधिक पाहायला मिळत असे आता पंचवीस ते तीस वर्ष वयाच्या तरुणांमध्येही मेंदू विकार पाहायला मिळत आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पावसाचा पॅटर्न बदलला कधी जुलैत कधी ऑगस्टमध्ये जोरदार शेतकऱ्यांना मिळाला दिलासा मागील आठवड्यात व एक दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे जून ते पंधरा जुलै या कालावधी पाऊस न झाल्याने पिकांनी माना टाकल्या होत्या तर काही ठिकाणी दुबार पेरणीची परिस्थिती निर्माण झाली होती परंतु नुकत्याच झालेल्या पावसामुळे पिकांना जीवनदान मिळाले आहे बीड जिल्ह्यातील अपडेट आहे पाऊस कमी चिंता जास्त पिके वाळायला सुरुवात जिल्ह्यात बत्तीस टक्के पावसाची तूट कोरड्या आकाशाने पिकांचा विध्वंस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे सोयगाव तालुक्यात चौदा दिवसांपासून पावसाचा थेंब नाही त्यातच उन्हाची तीव्रता वाढली पीक चांगलं उगवलं पण पाऊस पडला नाही दुसरी पेरणी करावी लागेल पण हातात पैसा नाही आता सरकारनं तरी लक्ष घालावं आला सणवारांचा महिना तीर्थस्थळे गर्दीने फुलणार शुक्रवारपासून प्रारंभ चारही श्रावण सोमवारी दर्शनासाठी राहणार रांग लातूर कडकडीत बंद सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा छावाचे विजयकुमार घारगे पाटील यांना झालेल्या मारहाणीचा विविध पक्ष संघटनांकडून निषेध कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी सुनील तटकरे यांच्या सांगण्यावरूनच मारहाण मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा आरोप एआयच्या मदतीने सोनं पिकणार शेतकरी मित्र आता स्मार्ट होणार पिकांवरील किडींचे होणार अचूक निदान एआयच्या माध्यमातून घेता येणार शेतकऱ्यांना मार्गदर्शन पोळी शौकीनांचा हिरमोड सणावारा डाळ महागणार मागणीच्या तुलनेत आवक मंदा हरभे भाव आज होऊ शकतात छावा आक्रमक धाराशिवमध्ये बॅनरची फाडाफाड राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर गोंधळ चवी बरोबरच आरोग्य रान जादू रानभाज्यांमुळे रोगप्रतिकार शक्ती कॅलरीज त्वचेलाही होतो फायदा फुलांनी बाप्पांची आराधना प्लास्टिक माळांना नैसर्गिक फुल उत्पादकांना दिलासा गणपतीसाठी मागणी वाढणार धान विक्री नाही बोनसही नाही शेतकऱ्यांचे धान अडले शासनाकडून अद्याप निधी मंजुरीच नाही दुजा भाव केल्याचा आरोप धान उत्पादकांमध्ये रोष अपात्र शेतकऱ्यांची यादी वाढण्याची शक्यता धान विक्री न करणाऱ्यांचा बोनस दिलाच नाही एक लाख चाळीस हजार क्विंटल धान रे वाढीव उद्दिष्ट सतरा हजार चारशे शेतकरी होते आजपासून होणार धान खरेदीला सुरुवात पावसाने मारली दांडी धान उत्पादकांच्या डोळ्यात पाणी रोण्या खोळंबल्या पन्ह्यांमधील रोपांना पाण्याची गरज रामटेक तालुक्यातील शेतकरी चिंतेत पोस्ट खात्यात व्यवहार बंद घाबरू नका केवायसी द्या पावणे तीन लाख ग्राहकांनी दाखविला पोस्टावर विश्वास व्याप्ती सुकन्या समृद्धी योजना वगुकीवर प्राप्तून सवलत यामुळे ग्राहकांचा विश्वास वाढत आहे पावसाभावी केळी बाग्यात कृषी विभागाने पिके जगवण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे अशी मागणी आहे जुलैत लागल्या धमाच्या मान्सूनची हुलकावणी कायम दहा वर्षात दुसऱ्यांदा पस्तीस अंशांवर तापमान आर्द्रता वाढल्याने उकाड्याने नागरिक हैराण कापसाचा पेरा पडला मागे आता हवे पैशांचे पीक खरीप पिकांचा पॅटर्न बदलला शेतकरी नगदी पिकांकडे वळले मक्याच्या पेऱ्यात झाली आहे वाढ जळगाव जिल्ह्यातील अपडेट आहे पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी फिरवली अंतिम दिवसांवर लाख शेतासह बुलढाण अपडेट आहे बारा दिवसांपासचा खंड पिके शेतकऱ्यांचे डोळे आभालाकडे कोरडवाहू क्षेत्रातील पिकांची स्थिती गंभीर पिके वाचवण्याची धडपड हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे ज्वारीचा पेरा पडला आता हवे पैशांचे पीक यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन तूर हळदीचा पेरा सर्वाधिक अल्पवयीन मुलीवर अत्याचार मालेगावी नारी शक्ती एल्गार अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा महिलांची संशयिताला फाशी देण्याची मागणी मालेगाव नाशिक प्रकारे हा व्याजमुक्तीसाठी सर्वमान्य तोडगा काढण्याचा प्रयत्न मंत्री छगन भुजबळ यांची शेतकऱ्यांना ग्वाही केसांची शायनिंग खोबरेल तेलाचा भाव पाचशे दर वाढले खोबरेल तेलाची दरवाढ दिवाळीपर्यंत हेच भाव राहणार राज्यातील दहा लाख लाडकीचे अर्ज बाद यादीत तुमचेही नाव नाही ना बघा मोठा बदल लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी महत्वाची बातमी समोर आली आहे सकाळच्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेत जवळपास दहा लाखांपेक्षा अधिक महिलांचे लाभ बंद झाले आहेत महिलांनी याबाबत तक्रारी देखील केल्या आहेत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जांची पडताळणी सुरू झाली आहे त्यातूनच या महिलांचे अर्ज बाद केले असल्याचे समजत आहे त्यामुळे या महिलांना आतापासून योजनेचा लाभ मिळणार नाही त्यांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळणार नाहीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत निकषात न बसणाऱ्या अनेक महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत यामध्ये लाखो महिलांना समावेश आहे लाडकी बहीण योजनेत फक्त निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे या योजनेत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना योजनेचा लाभ घेता येतो ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतात त्यांना या, या योजनेअंतर्गत पैसे मिळत नाही ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे त्यांनाही या योजनेतून वगळण्यात आले आहेत यासाठी महिला व बालविकास विभागाने प्राप्तिकर विभागाची मदत घेतली आहे प्राप्तिकर विभागाच्या मदतीने या महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत लाडकी बहीण योजनेत लाखो महिलांचे अर्ज बाद केले जात आहे प्रत्येक कुटुंबातील फक्त दोन महिलाच लाभ घेऊ शकतात त्यामुळे जर कोणत्याही कुटुंबातील तिसरी महिला योजनेचा लाभ घेत असाल तर त्यांना योजनेतून बाद केले जातात त्यामुळे महिलांनी तक्रारी केल्या आहे यासाठी ऑनलाईन वेबसाईट वर जाऊन तक्रारी महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयात जाऊन तक्रारी केल्या आहेत आहे। शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका पुढील अपडेट महत्वाची राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास झटपट आणि ठळक बातम्या कर्जमाफी पीक विमा पीएम किसान लाडकी बहीण नुकसान भर भरपाई जी आर अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओ मध्ये सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता दोन हजार नवीन तारीख बघूयात खात्यात दोन हजार रुपये कधी येणार प्रधान होणार याकडे त्यांचे लक्ष लागले आहे अशातच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन ऑगस्ट रोजी वाराणसी दौऱ्यावर जाणार आहेत या दौऱ्यात ते या संदर्भात गुड न्यूज देण्याची शक्यता वर्तवली जात आहे दरम्यान याआधीही मोदींनी खरीप हंगामाच्या सुरुवातीला वाराणसीमधून हप्ता जाहीर केला होता राज्यात पुन्हा मुसळधार रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि पुरच्या घाटमाथ्यावरील क्षेत्रांमध्ये पावसाच्या धर्तीवर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे तर मराठवाडा विदर्भातही पावसाच्या जोरदार सरींची बरसात होईल असा प्राथमिक अंदाज वर्तवत हवामान विभागानं या भागांमध्ये येलो अलर्ट जारी केला आहे एकवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान राज्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे शेतकऱ्यांसाठी आज सकाळची सर्वात मोठी खुशखबर नुकसान भरपाई महाराष्ट्र शासनाचा आहे अनुदान ते पाचशे रुपये विपूर्ण शेव नक्कीच बघा फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस च्या झालेल्या अवकारी पावसाची नुकसान भरपाई आली राज्यात विविध जिल्ह्यात फेब्रुवारी ते मे या कालावधीत अवकारी पाऊस व गारपीट झाली या काळात शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले या शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे आता शेतकरी मित्रांनो यामध्ये कोणते जिल्हे आहेत आपण पुढील व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा कर्जमाफीसाठी रास्ता रोको